मित्रांनो, भारतामध्ये इलेक्शन सुरू झालेले आहेत आणि आता आपल्याला एक मतदार म्हणून आपलं कर्तव्य बजावायचं आहे. तुमच्यापैकी काही जणांनी ऑलरेडी ठरवलं असेल की कुठल्या पक्षाला किंवा कुठल्या कॅन्डिडेटला मत द्यायचं आहे आणि तुमच्यापैकी काही जण अजून कन्फ्यूज असतील किंवा कदाचित फर्स्ट टाईम वोटर असतील, कोणाला वोट द्यायचं ते कळत नसेल. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपण योग्य कॅन्डिडेट आणि योग्य पक्ष कसा निवडावा. त्याच्यासाठी अत्यंत सायंटिफिक प्रोसेस आपण वापरणार आहोत. कॅल्क्युलेशन्स करून आपण ठरवणार आहोत की कुठल्या कॅन्डिडेटला आपण वोट करायचा आहे. अतिशय सोपं आहे, सिम्पल आहे, स्ट्रेट फॉरवर्ड आहे आणि निपक्षपाती आहे. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, सगळ्यात आधी समजून घेऊया एक वोटर म्हणून आपल्या काय चुका होतात आणि त्या प्रत्येकाच्याच होतात. म्हणजे तुम्ही कुठल्याही पक्षाच्या बाजूने असा, तुम्ही काहीतरी पक्षपातपणा करता, काहीतरी एक बायस आपल्या थिंकिंगमध्ये असतो आणि हा प्रत्येक व्यक्तीमध्येच असतो, प्रत्येक माणसामध्येच असतो. काही झापडं आपल्याला डोळ्यासमोर लावलेली असतात. आता आपण ती पहिल्यांदा बघूया, म्हणजे लक्षात येईल की आपण नेमक्या काय चुका करतो आणि मग त्या सोल्युशनकडे जाऊया. 7 अशा चुका आपण करतो ज्यांना बायसेस म्हणतात, थिंकिंग बायसेस. त्यातली पहिली आहे कन्फर्मेशन बायस. म्हणजेच काय की जी गोष्ट आपल्याला ऑलरेडी माहिती आहे, जो आपला ऑलरेडी विश्वास आहे, जसं आपलं मत ऑलरेडी आहे, आपण तशा प्रकारच्याच गोष्टी, तशाच प्रकारच्याच इन्फॉर्मेशन शोधतो आणि बघतो. इतर इन्फॉर्मेशनकडे आपण दुर्लक्ष करतो. याला म्हणतात कन्फर्मेशन बायस. ज्या गोष्टी मला ऑलरेडी कन्फर्म आहेत त्याच मला जगामध्ये दिसतात, बाकीच्या दिसतच नाहीत. तुमच्याबरोबर असं होतं की नाही? सगळ्यांबरोबर होतं. दुसरा बायस आहे अँकरिंग बायस. अँकरिंग बायस म्हणजे खूप आधी काही इन्फॉर्मेशन आपल्याला मिळालेली आहे, ते इन्फॉर्मेशनमुळे आपण जो निर्णय घेतला आहे तोच निर्णय आपण पुढे चालू ठेवतो. म्हणजेच काय, एखाद्या कॅन्डिडेटने खूप वर्षांपूर्वी काहीतरी चांगलं काम केलं आहे, तुम्हाला ते खूप आवडलं आणि त्याच्यामुळे पुढे तो चांगलंच करेल किंवा आता तो चांगलंच करतोय अशी आपली अपेक्षा राहते. काही पक्षांनी 5, 10, 15, 50 वर्षांपूर्वी जे केलं आहे त्याच्यामुळे जर आपल्याला चांगलं वाटलं असेल तर तो पक्ष आणि कॅन्डिडेट आजही चांगला वाटतो. तेव्हा मग आपल्याला त्याचा राग आला असेल तर आजही आपल्याला त्याचा रागच येतो आणि याला म्हणतात अँकरिंग बायस. तिसरा बायस जो आहे तो आहे अवेलेबिलिटी बायस. अवेलेबिलिटी बायस म्हणजे काय की जी इन्फॉर्मेशन इझिली अवेलेबल आहे तीच आपल्याला योग्य वाटते. आपण जात नाही आणखीन इन्फॉर्मेशन शोधायला, खोदायला. एखादी इन्फॉर्मेशन लपली असेल तर आपण त्याच्याकडे लक्षच देत नाही. जी इझिली अवेलेबल आहे, जास्त प्रमाणात दिसते, आपल्याला तीच खरी वाटायला लागते. तो आहे अवेलेबिलिटी बायस. त्याच्यानंतर चौथा बायस आहे रिसेन्सी बायस. ज्या गोष्टी रिसेंटली घडलेल्या आहेत त्याच्या बेसिसवरच आपण निर्णय घेतो. आणि म्हणून जर तुम्ही बघितलं असेल काही राजकीय पक्ष, ऑलमोस्ट सगळेच राजकीय पक्ष जसजशा निवडणुका जवळ येतात तसतसे चांगले लोकोपयोगी निर्णय किंवा समाजाला आवडतील असे निर्णय घ्यायला लागतात. कारण रिसेंटली ज्या घटना घडल्या त्याचं जर आपल्याला बरं वाटलं असेल तर आपण त्या पक्षाला वोट देतो आणि त्याचा जर आपल्याला राग आला असेल तर आपण दुसऱ्या पक्षाला वोट देतो. Recency bias. पाचवा बायस आहे ग्रुप थिंकिंग. हा तर आपल्या सगळ्यांना लागलेला शापच आहे.
आपली जात कोणाला वोट देणार आहे, आपला धर्म कोणाला वोट देणार आहे, आपला समाज कोणाला वोट देणार आहे, आपल्या बिल्डिंगमधले लोक कोणाला वोट देणार आहेत, आपले मित्र कोणाला वोट देणार आहेत आणि आपल्या घरातली मंडळी कोणाला वोट देणार आहेत. हे ग्रुप थिंकिंग आहे आणि त्याच्यानुसार आपण आपलं मत घडवत जातो. आपण आपलं मत न्यूट्रली, तटस्थपणे ठरवत नाही आणि ग्रुपबरोबर जाण्याची जी आपली थिंकिंग आहे त्याला म्हणतात ग्रुप थिंकिंग. त्याच्यानंतर सहावा जो आपण बायस बघतो तो आहे हॅलो इफेक्ट. एखादी व्यक्ती, एखादा लीडर हा खूप चांगला असतो किंवा त्याची तशी इमेज आपल्या मनामध्ये असते. हॅलो इफेक्ट म्हणजे काय, पूर्वी तुम्ही बघितलं असेल मालिकांमध्ये वगैरे, जेव्हा देव प्रकट होतो तेव्हा त्याच्या मागे एक प्रकाश झोत असतो, त्याला म्हणतात हॅलो इफेक्ट. तर त्या एखाद्या लार्जर दॅन लाईफ लीडरकडे बघून आपल्याला असं वाटतं की तोच सगळ्यात बेस्ट आहे आणि तो जे करेल ते सगळं बेस्ट आहे, ह्याला हॅलो इफेक्ट म्हणतात. त्यानंतर सातवं जे आहे ते आहे कॉग्निटिव्ह डिझोनन्स. कॉग्निटिव्ह डिझोनन्स म्हणजे काय, ज्या गोष्टी मला पटल्यात, ज्या गोष्टी मला बरोबर वाटत आहेत त्या गोष्टींबद्दलची इन्फॉर्मेशन आली तर मी स्वीकारतो आणि त्या गोष्टींच्या विरुद्ध इन्फॉर्मेशन आली तर मी कम्फर्टेबल राहत नाही, मी रागवतो, चिडतो आणि त्या दुसऱ्या इन्फॉर्मेशनला खोटं ठरवण्यात माझी एनर्जी घालवतो. याला म्हणतात कॉग्निटिव्ह डिसोनन्स. माझं काही चुकलं असेल असा विचार करण्यापेक्षा मी माझं बरोबर कसं आहे हे ठरवणारी इन्फॉर्मेशन शोधत राहतो, याला म्हणतात कॉग्निटिव्ह डिझोनन्स. आणि ह्या ज्या आता आपण 7 बायसेस बघितले हे आपल्या सगळ्यांच्या थिंकिंगमध्ये आहेत आणि हे सगळे बायसेस आपलं मत खराब करतायत. आपण जे वोट देतोय ते न्यूट्रली देत नाही आहे, थोडासा पक्षपातीपणा त्याच्यामध्ये येतोय. तो दूर करण्यासाठी आपण एक कम्प्लिटली न्यूट्रल अशी एक्सेल शीट बघणार आहोत. येस मित्रांनो, नेटबेटच्या MBA प्रोग्राममध्ये मी अनेक कठीण कॉन्सेप्ट सोप्या एक्सेल शीटने समजावत असतो. तोच प्रयत्न मी इथे पण केलेला आहे. मॅनेजमेंटमध्ये एक सिम्पल कॉन्सेप्ट आहे, काय की ज्या गोष्टी तुम्ही मोजू शकता त्या गोष्टी तुम्ही इम्प्रूव्ह करू शकता आणि म्हणून आपलं जे मत आहे ते मोजण्यासाठी मी ही शीट बनवलेली आहे. कधीकधी काय होतं, आपण या बायसेसमुळे काही गोष्टींचा विचार करून लगेच आपलं मत ठरवतो आणि काही गोष्टी चुकून म्हणा दुर्लक्षित राहतात. तर त्या सगळ्याचा विचार करावा, सर्वसमावेशक विचार करावा म्हणून ही शीट मी बनवलेली आहे. ही कम्प्लिटली न्यूट्रल आहे, कुठल्याही पक्षाचं नाव याच्यात नाही आहे किंवा कुठल्याही कॅन्डिडेटचं नाव याच्यात नाही आहे. आणखीन महत्त्वाची गोष्ट, कुठलाही कॉम्प्लिकेटेड डेटा याच्यामध्ये नाही आहे, कुठलेही फॅक्ट्स याच्यामध्ये नाही आहेत. का? कारण हे मत तुमचं आहे, तुम्हाला काय वाटतं याच्या व्यतिरिक्त इतर काहीही डेटा इथे आपण घेतलेला नाही आहे. सो प्रत्येकाने आपल्याला काय वाटतं याचा सर्वांगीण विचार करायचा आणि निर्णय घ्यायचा, अशी ही शीट आहे. तुम्हाला ही शीट नक्की आवडेल. या भारताचा एक सुजाण नागरिक म्हणून मी ही शीट बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जास्तीत जास्त मतदारांना योग्य निर्णय घेता यावा याच्यासाठी हा प्रामाणिक प्रयत्न आहे, कुठल्याही पक्षाच्या बाजूने किंवा कुठल्याही पक्षाच्या विरोधात नाही आहे. चला तर मग आपण थेट शीटमध्ये जाऊया आणि बघूया. इंटरेस्टिंग आहे आणि तुम्हाला ही शीट नक्की आवडेल.
मित्रांनो, इथे आपण या गुगल शीटमध्ये आलेलो आहे. या गुगल शीटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही ती ओपन करू शकता. ओपन केल्यानंतर कशी वापरायची ते इथे सांगितलेलं आहे. जर तुम्ही डेस्कटॉप लॅपटॉपवर असेल तर इथे फाईल मेनू दिसतोय बघा, फाईल मेनूवर क्लिक करा, मग मेक अ कॉपी करा, म्हणजे ती तुमची कॉपी बनेल, तुम्ही भरलेला डेटा मला दिसणार नाही. मेक अ कॉपी करा आणि त्याच्यामध्ये तुमचा डेटा तुम्ही भरा. ओके, त्याचप्रमाणे मोबाईलवर कशी वापरायची ते पण सांगितलेलं आहे. आता आपण ही शीट बघूया. या शीटमध्ये आपल्याला 5 वर्कशीट्स मिळत आहेत ज्या आपल्याला भरायच्या आहेत आणि 6व्या शीटमध्ये रिझल्ट आपल्याला दिसणार आहे की कोणाला वोट करू. ओके, चला आपण पहिल्यांदा पहिल्या शीटपासून सुरू करूया जिथे प्रायोरिटीज लिहिलेलं आहे. पहिल्यांदा आपलं प्राधान्यक्रम आपल्याला लिहायचा आहे. यात आपल्याला 2 गोष्टी निवडायच्या आहेत. पहिली गोष्ट, इलेक्शनमध्ये किंवा नागरिकांसाठी खूप सारे महत्त्वाचे मुद्दे असतात. ओके, ज्याच्यामध्ये करप्शन आहे, एज्युकेशन आहे, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आहे, इकॉनॉमिक ग्रोथ आहे, असे खूप सारे असतात. त्यातले तुमच्यासाठी महत्त्वाचे कुठले आहेत, कारण प्रत्येक मतदाराला वेगवेगळे मुद्दे महत्त्वाचे वाटतील. तर आपण पहिल्यांदा आपल्याला लिहायचं आहे की कुठले मुद्दे माझ्यासाठी महत्त्वाचे आहेत. तर फक्त आपल्याला इथे ड्रॉपडाऊन सिलेक्ट करायचं आहे. इथे खूप सारे मुद्दे लिहिलेले आहेत, यातला तुम्हाला निवडायचा आहे. Corruption, economic growth, education, employment, environment, equality, health care, human rights, inflation म्हणजे महागाई, infrastructure development, innovation and technology, international relation, poverty गरिबी, religion and caste, social unity. यातले तुम्हाला कुठले महत्त्वाचे वाटतात, जो सगळ्यात जास्त महत्त्वाचा वाटतो तो पहिला लिहा. उदाहरणार्थ मी इथे करप्शन लिहिलं आहे. ओके, तुम्ही तुमचे निवडू शकता. त्यानंतर दुसरा, आता मी रँडमली कुठलेही निवडतोय. समजा मला इन्फ्लेशन, महागाई, याला मी दुसरा जास्त महत्त्वाचा मुद्दा म्हटलं, आणि तिसरा मी एम्प्लॉयमेंट रेट. ओके, सो माझ्यासाठी महत्त्वाचे 3 मुद्दे मी इथे लिहिले, तसेच तुम्हाला निवडायचे आहेत. त्यानंतर दुसरं एक प्रायोरिटी सेट करायची आहे, ती म्हणजे पार्टीला मी वोट देतोय की कॅन्डिडेटला वोट देतोय. बऱ्याच जणांना हे कन्फ्युजन असतं आणि हे अगेन तुमचं तुमचं मत आहे. तुम्हाला त्या कॅन्डिडेटकडे बघून मत देताय म्हणजे त्याला प्राधान्य देताय की पार्टीकडे बघून कॅन्डिडेटला वोट देताय, पार्टीला प्राधान्य देताय. तुम्हाला सिम्पली तुमचं प्राधान्य निवडायचं आहे. समजा मी इथे म्हटलं की मी पार्टीला महत्त्व देतोय, तर तुम्ही पहिलं ठिकाणी पार्टी निवडा आणि दुसऱ्या ठिकाणी कॅन्डिडेट निवडा. बस एवढंच आपल्याला करायचं आहे. तुम्हाला ज्याला प्राधान्य द्यायचं आहे, जर तुम्हाला वाटलं की नाही पार्टीनंतर कॅन्डिडेट पहिला, तर तुम्ही आधी कॅन्डिडेट नंतर पार्टी असं निवडू शकता. Okay, I will go back to party and candidate. ठीक आहे, सो इथे आपण आपलं प्राधान्य दिलं. त्याच्यानंतर आपण येतो दुसऱ्या शीटमध्ये, जिथे आपण रुलिंग पार्टी म्हणजे ज्या पार्टीला तुम्ही ऑलरेडी आधी निवडून दिलं आहे किंवा आत्ता जी पार्टी रूल करत आहे त्याचा परफॉर्मन्स ॲनालिसिस बघायचा आहे. ओके, सिम्पल आहे. रुलिंग पार्टीचा पहिल्यांदा मॅनिफेस्टो, सो म्हणजे त्यांनी जो जाहीरनामा दिला होता तो त्यांनी कितपत पाळला असं तुम्हाला वाटतंय, तुमचं मत महत्त्वाचं आहे. ओके, इथे सिम्पल आहे, 5च ऑप्शन्स आहेत. एक्सेलेंट म्हणजे त्यांनी तो खूप चांगल्या प्रकारे मॅनिफेस्टो पूर्ण केला, गुड म्हणजे बऱ्यापैकी केला, फेअर म्हणजे ठीकठाक होतं, पुअर म्हणजे नाही केला आणि व्हेरी पुअर म्हणजे अजिबातच नाही केला. ओके, सो हे 5 ऑप्शन्स तुम्हाला 5पैकी एक निवडायचं आहे. उदाहरणार्थ इथे एक जी रुलिंग पार्टी आहे, ABC कुठली तरी पार्टी आहे, त्यांनी त्यांचा मॅनिफेस्टो बऱ्यापैकी केला असं मला वाटतं आहे. त्यांची आयडिओलॉजी जी आहे, त्यांची जी विचारधारा आहे ती माझ्याबरोबर जुळते, सो माझ्याबरोबर ती खूप चांगली आहे असं मला वाटतं आहे, तर मी इथे फेअर लिहिलं आहे किंवा गुड लिहिलं आहे, काही पण. Then past performance, त्या पार्टीचा पास्ट परफॉर्मन्स कसा होता, त्यांची लीडरशिप, ओके, त्या पार्टीची लीडरशिप, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते लिहायचं आहे. पार्टीचं स्ट्रक्चर, ओव्हरऑल जी पार्टी ज्या प्रकारे चालवली जाते ते स्ट्रक्चर तुम्हाला पटतं आहे का, आवडतं आहे का. त्यानंतर इन्क्लुझिव्हिटी, म्हणजे सर्वसमावेशक अशी ती पार्टी आहे का, त्या पार्टीमध्ये सर्व प्रकारच्या लोकांचा, सर्व जाती, सर्व धर्म या सगळ्यांचा विचार करण्यात आलेला आहे का, आणि सर्व धर्म समभाव, सर्व जाती समभाव अशा प्रकारचा विचार त्यांचा आहे का. इंटेग्रिटी, ती पार्टी प्रामाणिक आहे का, असं तुम्हाला वाटत असेल तर लिहा. ओके, आणि सगळ्या प्रश्नांची उत्तरं लिहिणं कंपल्सरी आहे. ट्रान्सपरन्सी, म्हणजे ती पार्टी पारदर्शी होती का, त्यांनी गेल्या 5 वर्षात जो काही काम केलं त्या कामाबद्दल ते पारदर्शक राहिले का, त्यांनी काही गोष्टी लपवल्या का तुमच्यापासून as a voter. Then accountability, ज्या गोष्टी केल्या त्याची जबाबदारी त्यांनी घेतली का, त्यांच्या चुकांची जबाबदारी घेतली का, त्यांनी ज्या गोष्टी बरोबर केल्या त्याची जबाबदारी घेतली का. ओके, किंवा मुळात त्यांनी ही माझी जबाबदारी आहे म्हणून मला हे करायचं आहे, हे तुम्हाला करून दाखवलं का, अकाउंटेबल राहिले का. स्टान्स ऑन की इश्यूज, काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर त्यांनी घेतलेली भूमिका तुम्हाला पटली का, ओके, ते पण तुम्हाला इथे निवडायचं आहे. नंतर आहे ग्रास रूट सपोर्ट, पार्टी चांगली आहे पण माझ्या भागामध्ये त्यांचं काम चांगलं चाललं आहे का, इथे मला सपोर्ट मिळतो आहे का, भले देशाच्या लेवलवर चांगलं करत असतील किंवा राज्याच्या लेवलवर चांगलं करत असेल, मला माझ्या भागामध्ये मला त्या पार्टीचा सपोर्ट मिळतो आहे का. Then electoral strategy, त्या पार्टीने निवडणुका जिंकण्यासाठी जे स्ट्रॅटेजी बनवली ती तुम्हाला पटते का, आवडते का, जिंकण्यासाठी काहीही करायला ते तयार आहेत का, की ते फेअर फाईट करत आहेत. So that is electoral strategy. Next is coalition decision, प्रत्येक पार्टी इतर पार्टीजबरोबर कोएलिशन करते, ओके, युती करते, तर ही युती तुम्हाला पटलेली आहे का किंवा तुम्हाला आवडली आहे का, कोएलिशनमध्ये आलेले इतर पक्ष तुम्हाला एकदमच रॉंग वाटत नाही आहेत ना, तर त्याच्यासाठी तुम्हाला कोएलिशन डिसिजनमध्ये हे मार्क लिहायचे आहे, ते तुमचं मत लिहायचं आहे. त्याच्यानंतर आपण जाऊया पार्टीच्या पॉलिसी डिसिजन्सकडे, जे त्यांनी गेल्या 5 वर्षात घेतलेत. करप्शन, भ्रष्टाचाराबद्दल त्यांनी कोणते निर्णय घेतले ते तुम्हाला आठवतात का, आठवत नसतील तर थोडंसं सर्च करा, घेतलेत का निर्णय, ते घेतलेले निर्णय तुम्हाला पटले का. सो मी आता फक्त मुद्दे वाचत जातो. भ्रष्टाचाराच्या बाबतीत, इकॉनॉमिक ग्रोथच्या बाबतीत, एज्युकेशन क्वालिटीच्या बाबतीत, एम्प्लॉयमेंट रेटच्या बाबतीत, एन्व्हायरमेंट सस्टेनेबिलिटी म्हणजे पर्यावरणाबद्दल त्यांनी काही निर्णय घेतलेत का, ते तुम्ही ऐकलेत का, त्यांनी असे निर्णय घेतलेल्या बातम्यांमध्ये कधी वाचल्याचं आठवतं आहे का, ह्या सगळ्याचा विचार करा. इक्वॅलिटी, समानता, हेल्थ केअर आउटकम्स, की हेल्थ केअरसाठी आपल्या आरोग्यासाठी त्यांनी काही महत्त्वाचे निर्णय घेतलेत का, हे आपण पार्टीबद्दल बोलतो आहे, कॅन्डिडेटबद्दल नाही. ह्युमन राईट्स, ओके, त्यानंतर इन्फ्लेशन, महागाई, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, तुमच्या भागामधले इन्फ्रास्ट्रक्चर असेल, रस्ते, पाणी, या सगळ्या गोष्टी चांगल्या करण्यात आलेल्या आहेत का. इनोव्हेशन अँड टेक्नॉलॉजी, नवीन गोष्टी, नवीन तंत्रज्ञानाचा स्वीकार या पार्टीने तुमच्या एरियामध्ये आणि ओव्हरऑल केलेला आहे का. इंटरनॅशनल रिलेशनबद्दल त्या पार्टीच्या भूमिका काय आहेत, त्या तुम्हाला पटलेल्या आहेत का. मुळात तुम्हाला त्या इंटरनॅशनल रिलेशनच्या गोष्टी माहिती आहेत का, माहिती नसतील तर माहिती करून घ्या. पॉवर्टी रेट म्हणजे गरिबीचा दर कमी करण्यासाठी त्या पक्षाने काय केलेलं आहे ते तुम्हाला पटलेलं आहे का. रिलिजन आणि कास्ट, जात आणि धर्माबद्दल त्यांच्या ज्या भूमिका आणि त्यांची जी कामं आहेत ती तुम्हाला पटलेली आहेत का, आवडली आहेत का. आणि सोशल युनिटी, की सगळ्यांनी समाजाने एकत्र राहावं म्हणून त्यांनी काय काम केलेलं आहे का. हे झालं पार्टीबद्दल. ओके, रँडमली इथे मी मतं लिहिली आहेत, पण तुम्ही ॲक्च्युली विचार करून लिहा, फार काही तुम्हाला इथं डेटाची गरज नाही आहे. फक्त लक्षात घ्या की तुम्ही या गोष्टी ऐकल्यात का, तुमच्या कधी ऐकण्यात आल्यात का, बातम्यांमध्ये आल्यात का, आणि थोडंफार गुगल सर्च करून बघा जर बिलकुलच माहिती नसेल तर. ओके, सो आता मी इथे रँडमली सिलेक्ट करत जातो आहे, पण तुम्ही नीट विचारपूर्वक करा. मला फक्त तुम्हाला ही शीट कशी काम करते ते दाखवायचं आहे, म्हणून मी हे थोडं निवडून दाखवतो आहे. ओके, सो मी अशा प्रकारे रुलिंग पार्टीबद्दल माझं मत मांडलं. त्याच्यानंतर मी येतो आहे तिसऱ्या शीटमध्ये, जिथे मला जो रुलिंग कॅन्डिडेट आहे, इलेक्टेड कॅन्डिडेट आहे, त्याच्याबद्दल लिहायचं आहे. अगेन त्याने गेल्या 5 वर्षांमध्ये काय काय केलेलं आहे ते मला कसं वाटलं, माझं मत ते मला इथे लिहायचं आहे. कॉन्स्टिट्युएंट एंगेजमेंट, मुळात तो ज्या कॉन्स्टिट्युएन्सीमधून सिलेक्ट झाला होता त्यांच्यासाठी तो परत आला का, त्या लोकांबरोबर तो बोलला का, भेटला आहे का नागरिकांबरोबर, वोटर्सबरोबर, त्यांच्या काय गरजा आहेत त्या त्यांनी जाणून घेतल्या आहेत का. Engagement. Next is policy impact. Okay, so त्यांनी जे निर्णय घेतले त्याचा इम्पॅक्ट कसा पडलेला आहे, तुमच्या भागामध्ये सुधारणा झालेल्या तुम्हाला दिसत आहेत का त्यांनी घेतलेल्या निर्णयांच्या. Then transparency, की पारदर्शी कारभार होता का. अकाउंटॅबिलिटी, त्यांनी जाब दिला का, चुका मान्य केल्या का, चांगल्या गोष्टी काय केल्या आणि त्यांची जबाबदारी काय होती ती त्यांनी घेतली का पुरेशी. कम्युनिटी डेव्हलपमेंट, समाजाच्या डेव्हलपमेंटसाठी त्यांनी काय केलेलं आहे. त्यांचे लीडरशिप स्किल्स तुम्हाला पटले का. कोलॅबरेशन, त्यांनी इतर पक्षांबरोबर आणि समाजातल्या सर्व घटकांबरोबर एकत्रितपणे काम केलं का.
कोलॅबरेशन केलं का? फीडबॅक फ्रॉम कॉन्स्टिट्युएंट्स, तुमचा ॲज नागरिक म्हणून किंवा कॉन्स्टिट्युएन्सीमधल्या लोकांचा जो काही प्रतिसाद किंवा जो काही प्रतिक्रिया होत्या, जो काही फीडबॅक होता, तो त्यांनी ऐकला का, त्याच्यावर काम केलं का? आणि लास्ट is media आणि पब्लिकचं परसेप्शन त्यांच्याबद्दल, त्या व्यक्तीबद्दल काय आहे. इथे आपण व्यक्तीबद्दल बोलतो आहे, ओके, कॅन्डिडेट. ओके, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुमचं मत काय आहे ते आपल्याला सांगायचं आहे. सो इथे मी हे रँडमली मत लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर आपण जाऊया इव्हॅल्युएशनकडे, की आत्ता मला ठरवायचं आहे की पुढच्या इलेक्शनमध्ये, येत्या इलेक्शनमध्ये 3 कोणत्या तरी पार्टीज आहेत ज्यांच्यामध्ये मी कन्फ्यूज आहे, तर मला सिलेक्ट करायचं आहे. मी इथे मुद्दामून 3 घेतलेल्या आहेत. सो इव्हॅल्युएशनमध्ये आपण येतो आणि इव्हॅल्युएशन शीटमध्ये बघा पार्टी 1, पार्टी 2, पार्टी 3. आपण इथे पार्टीचं इव्हॅल्युएशन करतो आहे. ओके, सो इथे पार्टीचं नाव लिहा. उदाहरणार्थ मी इथे ABC लिहिलं, त्याच्यानंतर इथे XYZ लिहिलं आणि इथे PQR लिहिलं. आता मी रँडमली ही नावं लिहिली पार्टीची, तुम्ही तुमच्या ज्या पार्टीज आहेत त्या लिहा, ज्या 3 पार्टीजमध्ये तुम्ही इव्हॅल्युएट करताय. Okay, party 1, party 2, party 3. Again परत त्याच गोष्टी आहेत, त्याच्यामुळे मी रिपीट करत नाही आहे, फक्त याला ब्रेक आपण केलेला आहे. पार्टीचे इंटरनल KRAs आणि पार्टीचे एक्सटर्नल KRAs. KRAs म्हणजे की रिझल्ट एरिया. सो जी पार्टी आत्ता उभी राहिलेली आहे इलेक्शनसाठी, त्यांनी जो मॅनिफेस्टो दिलेला आहे, जाहीरनामा दिलेला आहे, तो तुम्हाला पटतोय का किंवा आवडतोय का? अगेन इथे आपल्याला सेम 5 ऑप्शनपैकी एक निवडायचं आहे. एखाद्या पार्टीचा मला एक्सलंट वाटला, एखाद्या पार्टीचा मला ओके ओके वाटला, एखाद्या पार्टीचा मला ठीकठाक वाटला. ओके, सो अशा प्रकारे तुम्ही निवडायचं आहे. आयडिओलॉजी, विचारधारा, past performance, leadership, party structure या गोष्टी मी आधीच एक्सप्लेन केलेल्या आहेत, त्याच्यामुळे आता परत करत नाही. फक्त या सगळ्या डिसिजन्सवर तुम्हाला काय वाटतंय ते तुम्हाला लिहायचं आहे. त्याच्यानंतर येतात एक्सटर्नल KRA, की त्या पार्टीने जे काम करायचं ठरवलं आहे किंवा त्यांची कपॅसिटी आहे का, करप्शनवर काम करण्याची त्यांची इच्छा आणि कपॅसिटी आहे का, इकॉनॉमिक ग्रोथवर काम करण्याची त्यांची कपॅसिटी, त्यांची क्षमता आहे का, आणि ते चांगलं काम करू शकतात का, तुम्हाला काय वाटतंय. ओके, अगेन सेम पॉईंट्स आहेत, त्याच्यामुळे मी इथे रिपीट करत नाही आहे. Evaluation of party. So इथे मी रँडमली मतं दिलेली आहेत, माझं मत मला जे वाटतं ते असं मी रँडमली इथे दिलेलं आहे. त्याच्यानंतर पार्टी इव्हॅल्युएशन झाल्यानंतर आपण येतो इव्हॅल्युएट कॅन्डिडेट. ठीक आहे, सो इथे पुन्हा कॅन्डिडेटची नावं लिहा. मी ABC असं लिहिलेलं आहे, तुम्ही कॅन्डिडेटची नावं लिहा. आणि त्यानंतर इथे बघा कॅन्डिडेटचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन, ते तुम्हाला काय वाटतं या पोस्टसाठी, या पोझिशनसाठी पुरेसं क्वालिफिकेशन त्याला आहे का, असेल तर यस लिहा, नसेल तर नो लिहा. ओके, अगेन सेम ऑप्शन तुम्हाला इथे निवडायचे आहेत. त्यानंतर येतं आहे प्रिव्हियस रिझल्ट्स, त्या कॅन्डिडेटने मागे काय काम केलेलं आहे 5 वर्षात आणि त्याच्याही आधी, ते तुम्हाला ठीकठाक वाटतंय का, त्या कॅन्डिडेटचं कॅरेक्टर तुम्हाला बरोबर वाटतंय का, की हा व्यक्ती म्हणून, एक माणूस म्हणून हा कसा आहे ते तुम्हाला पटतंय का.
Then communication skill, त्या कॅन्डिडेटला नीट बोलता येतं का, त्याला चार भाषा समजता आहेत का, त्याला संवाद साधता येतो का, त्याला तळागाळातल्या लोकांना आणि इतर समाजातल्या पुढारलेल्या लोकांना सगळ्यांची भाषा त्यांना समजते का आणि सगळ्यांशी संवाद त्यांना साधता येतो आहे का, communication skill. Then stance on major issues, महत्त्वाच्या इश्यूजवर त्यांनी भूमिका घेतली आहे का, ती तुम्हाला माहिती आहे का. ओके. Then financial transparency, एखादा कॅन्डिडेट गडगंज श्रीमंत झाला आहे का, ओके, तुम्हाला वाटतंय का की त्यांच्याकडे ब्लॅक पैसा आहे, ते फायनान्शियली ट्रान्सपरंट राहिलेत का तुमच्याबरोबर, त्यांनी जी संपत्ती डिक्लेअर केली आहे तुम्हाला वाटतंय का की ती बरोबर आहे की लपवलेली आहे, तुमचं मत. ओके. Then criminal records काही त्यांचे आहेत का, करप्शन केसेस काही त्यांच्या चालू आहेत का, त्यांचे ॲनालिटिकल स्किल्स चांगले आहेत का, ते बोलताना काही असंबंध बोलतात की डेटाचा विचार करून बोलतात, नंबर्स त्यांना माहिती आहेत का, आकडेवारीचा अभ्यास आहे का. Then potential to grow, एखादा कॅन्डिडेट खूप चांगला असेल, तुमच्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये 15 वर्षापासून सिलेक्ट झालेला होत असेल, पण तो पुढे जात नाही आहे, याचा अर्थ त्याच्यात पोटेन्शियल नाही आहे अजून पार्टीमध्ये आणि राजकारणामध्ये पुढे जाण्याचं. सो पोटेन्शियल टू ग्रो पण महत्त्वाचं आहे. Then adoption to new technology, नव्या प्रकारच्या टेक्नॉलॉजीज त्यांना स्वीकारता आलेल्या आहेत का, येतात का. त्याच्यानंतर हँडलिंग स्ट्रेसफुल सिच्युएशन, जेव्हा कठीण परिस्थिती येते तेव्हा त्यांनी कशा प्रकारे काम केलेलं आहे किंवा ते काम करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे का चांगल्या प्रकारचं. शेवट सेकंड लास्ट आहे लीडरशिप क्वालिटीज आणि लास्ट आहे ॲक्सेसिबिलिटी अँड एंगेजमेंट, की अशा व्यक्तीला भेटणं शक्य आहे का मतदारांना, सामान्य लोकांना तो व्यक्ती भेटते का, जनमानसात फिरते का, तुमच्या एरियामध्ये येतात का, सभा घेतात का, लोकांचे प्रश्न ऐकतात का, ॲक्सेसिबल आहेत का. ओके, सो ह्या सगळ्या पॉईंट्सवर तुम्हाला तुमची मतं लिहायची आहेत. आता आपण काय केलेलं आहे, हे सगळे 5 शीट आहे, त्या 5 शीटची मतं आपण एकत्र केली आहेत आणि वेटेज ठरवलं आहे. वेटेज म्हणजे तुम्ही ज्या सुरुवातीला प्रायोरिटी ठरवल्या, जे 3 मुद्दे तुम्ही मुख्य ठरवले त्या मुद्द्यांना जास्त मार्क्स दिलेले आहेत. आणि तुम्हाला जर वाटलं पार्टीला जास्त मार्क्स द्यायचे तर आपण पार्टी इव्हॅल्युएशनमध्ये जास्त मार्क्स घेतले, तुम्हाला वाटलं कॅन्डिडेटला जास्त मार्क्स द्यायचे तर तसं घेतलेलं आहे. ओके, तर हे सगळं आपण कॅल्क्युलेशन इथे करून ही डायरेक्ट ऑटोमॅटिकली शीट तुम्हाला रिझल्ट देते. तर आपण इथे रिझल्ट शीटमध्ये आलेलो आहे आणि रिझल्ट शीट सिम्पल आहे बघा. पहिला आपण रुलिंग पार्टीबद्दल बोलतो आहे. आता इथे रुलिंग पार्टीला 51% मार्क्स मिळालेत आणि येलो कलर इथे दिसतोय. तर बघा इथे 3 कलर्स आपोआप येतील. जर ग्रीन कलर आला म्हणजे 70%पेक्षा जास्त मार्क मिळाले तर तुम्ही त्या पार्टीला पुढची टर्म करायला अलाव करा, कारण त्यांनी चांगला परफॉर्मन्स केलेला आहे तुमच्या मते. जर इथे येलो कलर आला म्हणजे जो आत्ता आहे, तर तुम्ही काय कराल की जर दुसरा एखादा चांगला कॅन्डिडेट तुम्हाला दिसतोय, अल्टरनेटिव्ह ऑप्शन दिसतोय, तर या पार्टीला बदला.
ओके, जर येलो कलर आला तर. आणि जर रेड कलर आला तर या पार्टीला कन्फर्म बदला, म्हणजे त्यांचं बिलो पार परफॉर्मन्स आहे. इथे तुम्हाला दिसेल येलो कलर सध्या आहे. ओके, सो ऑटोमॅटिक ही शीट आहे आणि ऑटोमॅटिक तुम्हाला सांगेल जर येलो कलर आला तर चांगला कॅन्डिडेट मिळत असेल तर या पहिल्या पार्टीला तुम्ही बदलू शकता किंवा पहिल्या कॅन्डिडेटला बदलू शकता. सो इथे तुम्हाला रुलिंग पार्टी आणि रुलिंग कॅन्डिडेट दोघांचेही वोट तो पर्सेंटेज मिळत आहेत. ओके, त्यानंतर आपण येतोय पार्टी इव्हॅल्युएशनकडे की फ्युचरमध्ये ज्या पार्टीज ला सिलेक्ट तुम्ही करू शकता येत्या इलेक्शनमध्ये. त्याच्यामध्ये बघा इथे नावं तुम्ही टाकलेली आपोआप आलेली आहेत ABC XYZ PQR आणि त्यांचा वेटेज असलेला रिझल्ट आलेला. वेटेज म्हणजे काय, तुम्ही जे प्रेफरन्सेस दिले, तुम्ही ज्या प्रायोरिटी ठरवल्या त्याच्यानुसार आपण इथे वेटेज दिलेला आहे. तर पार्टी 1 जी आहे त्याला मिळाले 2.82, पार्टी 2ला मिळालेले आहे 2.03 आणि पार्टी 3ला मिळाले आहेत 1.23. हायर the better, म्हणजे जास्त मार्क्स मिळाले आहेत पार्टी 1 ABC पार्टीला. त्याच्यानंतर आपण खाली जाऊया कॅन्डिडेटचं सिलेक्शन करण्यासाठी. कॅन्डिडेटमध्ये पण आपण जर बघितलं इथे C1 candidate एला 2.93 म्हणजे जास्त मार्क्स मिळालेले आहेत. ओके, तर या केसमध्ये तुम्हाला P1 C1 हे कॉम्बिनेशन बरोबर आहे. आता हा C1 तुम्ही P1चाच कॅन्डिडेट लिहा, C2 P2चाच कॅन्डिडेट लिहा आणि C3 P3चाच कॅन्डिडेट लिहा, म्हणजे ते कन्फ्युजन तिकडे होणार नाही. तुम्ही जिथे P1 जी पार्टी निवडली त्याच पार्टीचा कॅन्डिडेट C1मध्ये लिहा. ठीक आहे, तर आता तुमचं जे मगाशी प्रेफरन्स दिला की पार्टीला जास्त महत्त्व द्यायचं की कॅन्डिडेटला जास्त महत्त्व द्यायचं आहे, ते कॅल्क्युलेट करून आपण इथे ओव्हरऑल रिझल्ट दिलेला आहे. ओके, ओव्हरऑल रिझल्टमध्ये बघा 2.85, 2.16, 1.60, हायर the better. म्हणजे फायनली ही शीट आपल्याला सांगते की P1 C1 जो आहे कॅन्डिडेट तो तुम्ही निवडू शकता. पार्टी 1चा कॅन्डिडेट 1 जो आहे त्याला तुम्ही वोट देऊ शकता. आता इथे कुठेही आपण डेटा घेतलेला नाही आहे, इथे तुमचं मत जे आहे तेच घेतलेलं आहे. आता तुमचं मत इम्प्रूव्ह करण्यासाठी तुम्हाला कळेल की कुठली माहिती मला नव्हती किंवा कुठली गोष्टीकडे मी दुर्लक्ष केलं होतं, तर या शीटमधून ते तुम्हाला कळेल आणि एक कॉन्क्रीट डिसिजन तुम्हाला मिळेल. हे शीट तुम्हाला ॲक्युरेट रिझल्ट देणार नाही, हे शीट तुमच्या मताला ॲक्युरसीकडे नेण्याचा प्रयत्न करेल, तुम्हाला मदत करेल. आणि जो एकदमच ब्लँक आहे, कसा निर्णय घ्यायचा माहिती नाही, त्यांना ही शीट दिशा देऊ शकेल असं मला वाटतंय आणि म्हणून मी या शीटचं नाव voters guide sheet असं ठेवलेलं आहे. ओके, सो ही शीट वापरा, इतर लोकांबरोबर शेअर करा, जास्तीत जास्त लोकांनी वोट करा, विचार करून वोट करा. तो विचार कसा करायचा ही प्रोसेस आपण इथे बघितली, कशी वाटली ते पण मला सांगा आणि नक्की वापरा. Thank you, all the best, bye bye, Jai Hind.